नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन स्टार न्यूज.
ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम अंतर्गत दादासाहेब मोकाशी कृषी महाविद्यालयामधील सातव्या सत्रातील कृषी दूतांनी शिवणी, तालुका कडेगाव येथील शेतकऱ्यांना पेरणीपूर्व बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक सादर केले.
ती त्याच्या पानांमार्फत किंवा जे काही मुळं असतील त्याच्यामार्फत आपल्या जमिनीमध्येच राहिलेला असतोय. मग आपण नांगरतोय ते ठीक आहे, पण त्याचा थोडा अंश का त्या जमिनीमध्ये राहिलेला असतोय. मग ज्यावेळेस ही पिकं उगवायला लागतात त्यावेळेस तर त्याचा अटॅक त्याच्यावरती होतो. मग तो अटॅक होऊ नये किंवा त्याचा अटॅक आपण थांबवावा यासाठी आपण पहिल्यांदा बीज प्रक्रिया करायची. ही बीज प्रक्रिया केल्यानंतर आपलं जे उगवणीचं प्रमाण आहे ते उगवणीचं प्रमाण सुद्धा वाढतंय. म्हणजे जे बी खराब होत्यात ते किंवा कीड लागते, आपण एखाद्या वेळेस बघतो की मका पेरलेली असेल किंवा ज्यावेळेस ज्यावेळेस उगवत नाही त्यावेळेस आपण जर उकरून बघितलं त्याला कीड लागलेली असते, तर ती कीड लागू नये त्यासाठी सुद्धा ह्याच्यावरचं जे कोटिंग असते, आता ज्यावेळेस आपण हे लावतोय त्यावेळेस ह्याच्यावरती कोटिंग थर तयार होतं. आता आपल्या.
कृषी दूतांनी रासायनिक बुरशीनाशके व जैविक खतांच्या बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांसमोर सादर केले. मातीपासून उद्भवणारे रोग व त्यामुळे शेताचे होणारे नुकसान त्याबाबत सुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व इथून पुढे बीज प्रक्रियेचा सल्ला दिला. नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. त्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यामध्ये कृषी दूतांना कॉलेजचे प्राचार्य doctor Kiran Dhudukade, professor Vinod Mane, professor Sunil Kamble, professor Rohan Jadhav यांचे मार्गदर्शन लाभले. प्रात्यक्षिक सादरीकरणावेळी कृषीदूत कुणाल मोरे, विशाल आलेकर, सुहास पाटील, वैभव शिकरखाने, समद वलांडकर, सागर गावडे, ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.